थंडीच्या दिवसामध्ये आपण हेल्दी आणि पौष्टिक असा पराठा बनवूया. तर मी इथे आज बाजरीच्या पिठाचा आणि त्याचबरोबर कोथिंबीरचं स्टफिंग घालून छान असा पराठा बनवला आहे. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि आल्याचा तुकडा याचं आपण वाटण करून घेऊया. त्यानंतर मी कढईमध्ये 3 पळ्या तेल टाकलं आहे आणि आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. 3 मध्यम आकाराचे मी कांदे कट करून घेतले होते, ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर कांदा हा आपण तेलामध्ये एकजीव करून घेऊया आणि तेलामध्ये एकजीव करून झाला की आपण जे वाटण केलं होतं मिक्सरमधलं ते आपण टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला हे वाटणासोबत छान परतून घ्यायचं आहे. हे 2 मिनटं आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊया. चिमूटभर हिंग, अर्धा छोटा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला. हे सुके मसाले आता आपण 1 मिनिटभर परतून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आपण टाकून घेऊया. तर ही कोथिंबीर मी देठांसहित वापरली आहे, जास्तीचे देठ घेतले आहे यामध्ये. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि कोथिंबीर यामध्ये परतून घेऊया. तर एक 2 ते 3 मिनिटांमध्ये कोथिंबीर छान शिजते. तर इथे तुम्ही बघू शकता कोथिंबीर छान शिजली आहे. आता आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया आणि शेंगदाण्याच्या कुटाबरोबर आपल्याला 2 मिनिटे हे शिजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त 2 मिनिटांनंतर छान असं सारण तयार झालं आहे. तर आता आपण हे सारण थंड व्हायला ठेवूया. त्यानंतर एका ताटामध्ये मी बाजरीचं पीठ घेतलं आहे 1 वाटी आणि ज्वारीचं पीठ घेतलं आहे अर्धी वाटी. तर आता यामध्ये आपण मीठ टाकूया चवीनुसार आणि चिली फ्लेक्स टाकूया 1 चमचा. त्याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता. जसं आपण भाकरीचं पीठ भिजवतो तसं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी, छोट्या छोट्या 3 भाकरी होतील इतकं हे पीठ आहे. तर मी एकत्रच हे पीठ मळून घेत आहे. तुम्ही एक एक करून भाकरीचं पीठ मळून घेतलं तरीही चालेल. बऱ्याचदा काय होतं, भाकर थापताना ती चिरते, तर चिरू नये म्हणून आपल्याला जास्तीचं पीठ हे मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे मळून घेत आहे. तर 3 समान गोळे करून घ्यायचे आहे आणि त्यातील एक गोळा घेऊन आता आपण पुरणाच्या पोळीमध्ये जसं आपण पुरण भरतो तसंच आपल्याला वाटी करून यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि भाकरी अलगदरित्या आपल्याला थापून घ्यायची आहे.
तर हे बघा, मी इथे आता खाली बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ टाकून अशा प्रकारे भाकरी थापून घेत आहे. त्यानंतर आता आपण खालची जी जास्तीची पिठाची बाजू आहे ती अशा प्रकारे वरती ठेवून घेणार आहे आणि त्यावरती पाणी फिरवून घेऊया. आणि हा पराठा आपल्याला तूप किंवा बटर किंवा तेल टाकून दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे, अगदी खरपूस. आणि तव्यावरचा बाजरीच्या भाकरीचा पराठा भाजेपर्यंत मी खाली अजून एक पराठा बनवून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी एकदम मस्त असं खरपूस भाजला आहे. मी याच्यावरती गावरान तूप टाकलं आहे, त्यामुळे अजूनच हा हेल्दी पराठा झाला आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि थंडीच्या दिवसामध्ये नक्की असा हेल्दी आणि टेस्टी बाजरीचा पराठा करून खा. व माझ्या YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.